Daksh Times24 live मध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. वृत्तपत्रांनी व जनतेने या नेत्याकडे फिरवली पाठ. देशभरामध्ये अनेक जण स्वतःचा बचाव करण्यासाठी नेते मंडळी या पक्षातून त्या पक्षात शिरकाव करतायत. आपले पुढील राजकारण आणि केलेले काळे व्यवहार झाकण्यासाठी सत्तेमधील सरकार पक्षात घरोबा करून सुरक्षित होत आहेत. आपल्या जवळचे कार्यकर्ते व जनतेच्या भावना विचार न करता हे दलबदलू नेते आता नागरिकांच्या नजरेतून उतरलेले आहेत. अशीच घटना अलीकडे श्रीगोंद्यामध्ये घडली आहे. स्वतःच प्रमुख नेता समजणारे एक नेता विधानसभेस पहिला पक्ष सोडून राष्ट्रीय पक्षात सामील झाले, परंतु तेथेही टिकाव लागेना म्हणून नुकतेच मोठे नेते असलेल्या पुतण्याच्या पक्षात सहभागी झाले असल्याचं सोशल मीडियावर पाहावयास मिळाल्याचे काही जण सांगत आहेत. मात्र याची दखल अपवाद वगळता कोणत्याही वृत्तपत्राने घेतली नसल्यानं चर्चेचा विषय ठरले आहेत. यातूनच या नेत्याचे राजकारण संपुष्टात आले आहे की काय, याबाबत सर्वत्र दबक्या आवाजात चर्चा सुरू झालेली पाहावयास मिळत आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 live, Shrigonda.